हॅलो, मी मेघा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे काय करते म्हणाल तुम्ही, तर ह्या बनवलेल्या आहेत नारळाच्या वड्या. आणि विषय असा झाला की मागच्या गुरुवारी आम्ही मंदिरामध्ये गेलो, तेव्हा मंदिरामध्ये दत्त मंदिरामध्ये प्रसाद म्हणून आम्हाला नारळ मिळाला. खूप भारी वाटलं तेव्हा. तर त्याचं काय करायचं म्हणून मी नारळाच्या वड्या बनवायला घेतल्या, कारण तो प्रसाद म्हणून आपण देऊ शकतो दुसऱ्यांना, त्यासाठी. तर इकडे बघू शकता, सर्वप्रथम काय केलं की नारळ आहे तर तो खिसून घेतला. तर ह्या वाटीचं प्रमाण आहे, ह्या वाट्या आहे तर त्या 2 वाट्या होत्या, तर त्याच वाट्यानं प्रमाणानं मी सर्व म्हणजे साखर वगैरे आहे, दूध वगैरे ते घेणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम नारळ खिसून घेतला, कडेमध्ये तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये आता खवलेला नारळ, खिसलेला नारळ आहे तो टाकायचा. तुम्ही नारळ विळीच्या ह्याला असं म्हणजे खवून पण टाकू शकता किंवा त्याची साल काढून मिक्सरमध्ये बारीक पण करू शकता. पण मी सालीसकट केलेला आहे, त्याचा काय प्रॉब्लेम येत नाही. फक्त कलर थोडा ब्लॅक दिसतो, पण तरी ओरिजिनल चव ती सालीमध्येच असते. त्यामुळे मी काय ते मिक्सरमध्ये बारीक वगैरे करत बसले नाही, डायरेक्ट खिसूनच घेतलं. आता नंतर याच्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकणार आहे. जो तुपात आपण जेव्हा खव टाकतो, त्याचा नारळाचा खिस टाकतो, तर तेव्हा ते काय करायचं, 5 मिनटं कमीत कमी भाजून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. जेव्हा ते सुट्टं होईल असं वाटायला लागलं की मग नारळाचं दूध टाकायचं. आपलं नॉर्मल असतं ते कोमट करून टाकायचं आणि ते टाकलं की परत कमीत कमी हलवतच राहायचं, 10 मिनटं तर ते शिजून घ्यायचं. नंतर ते पण सुट्टं होतं, मग समजायचं की आपलं शिजलेलं आहे. मग हलवत हलवत जायचं, थोडासा कलर चेंज झाला की मग त्याच्यामध्ये टाकायची साखर. पाऊण वाटी साखर टाकली आहे मी. तर थोडं थोडं साखर टाकून हलवून घ्यायचं, एकदम नाही टाकायची. तर थोडी थोडी साखर टाकून मी आता हलवून घेते. आणि पाऊण वाटी साखर टाकायची, अर्धी वाटी दूध आणि 2 वाट्याला पाऊण वाटी साखर अशी मी टाकली. तर 2 वाटे नारळाचा खव होता, तर मी एकाच नारळाची केली पण भरपूर झाली याची बर्फी. तर बघू शकता आता कलर पण चेंज झाला आहे साखर टाकल्यामुळं. आणि आता थोडीशी जी वाटीत साखर होती तर ती पण मी त्यात टाकून घेतली आणि साखर टाकून चांगलं हलवून घेतलं आणि छान असं हे झालं आहे. बघू शकता त्याला पाक असा सुटत चालला आहे आणि हे पण झालं आहे, कलर पण त्यात छान चेंज झाला आहे. असा ब्लॅक जरी कलर दिसला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपण जरी दुकानामध्ये वड्या बघायला गेलो तर त्या अशाच कलरच्या असतात. आणि हीच जर चव दाताखाली आली तर खूप सुंदर लागते. अख्ख्या नारळाची जी सीत असतात तर ते तर छान असं सुट्टं होत चाललं आहे आणि छान झाले सुट्टं. बघू शकता, जवळून दाखवते तुम्हाला. फक्त हलवत राहायचं. साखर जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा फक्त हलवत हलवत राहायचं, नाहीतर ते खाली लागतं. तर खाली ताटाला तूप लावून घेतलं आणि त्याच्यावर आता हे जे मिश्रण आहे म्हणजे आपण हे केलेलं आहे तर ते पसरवून घेते मी.
तर छान असं पसरवून घेतलं आहे आणि एक ताट घ्यायचं, तुम्ही काहीही घेऊ शकता, तुम्हाला जे वाटेल ते. फक्त खाली काहीतरी लावा म्हणजे ते खाली हे होणार नाही, चिकटणार नाही वडी आपली. तर हे असं छान आता पसरून घेते मी हळूहळू. आणि तुम्ही राऊंड शेप देऊ शकता किंवा तुम्ही चौकोनी आकारामध्ये पण त्याला शेप देऊन सेट होण्यासाठी ठेवू शकता. पण मी ना राऊंड शेपच देणार आहे, कारण माझी ही जी ही आहे डिश आहे तर ह्याला कडेने अशा आतून अशी डिझाईन आहे, तर ती बरोबर राऊंड शेपमध्ये असल्यामुळे बरोबर शेप राऊंड येतो, त्यामुळं मी राऊंड शेप देणार आहे. आणि छान असं सेट व्हायला आता वरून टॅप टॅप करायचं, म्हणजे जे आत जे रिकामी जागा किंवा पोकळी असेल तर ती भरून निघते. तर यासाठी खूप लोकं म्हणतात की रात्रभर ठेवा सेट होण्यासाठी, हे म्हणजे 7-8 तास ठेवा, तर तशी काही गरज नाही. 10 मिनटं फक्त, 10 मिनटात फक्त ते सेट होतं. वरून फक्त सुकलेलं म्हणजे कडक थोडं झालं पाहिजे, आतून नरम असलं पाहिजे. लगेच मग वड्या पाडायला घ्यायच्या आणि लगेच मी वड्या पाडायला घेतल्या 10 मिनटांनी. आणि परत थोडंसं कडक झालं, जास्त कडक झालं आणि जर तुम्ही कट करायला घेतलं तर ते अजिबात होत नाही, कारण एकदम कडक झालेलं असतं आणि मग त्याच्या वड्याबरोबर पडत नाहीत. त्यापेक्षा 10 मिनटं ठेवा, वरून कडक झाला आणि आतून नरम झालं की लगेच म्हणजे आतून कोमट असतं, मग तेव्हाच ते वड्या आहेत तर त्या कट करायला घ्या. तुम्ही याचे लाडू पण बनवू शकता, पण वड्या पण छान लागतात वड्या शक्यतो लाडूपेक्षा, म्हणजे चव तर एकच असते, पण वड्याचं शक्यतो छान दिसताना पण छान आहे, होतात पण छान सेट होतात. त्यामुळं वड्या ह्या अशा छान अशा बघू शकता, छान कट करून घ्यायच्या दोन्ही साईडनी. एक साईड झाली माझी, तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, छोट्या मोठ्या अशा शेपमध्ये कट करू शकता. इकडं मी स्क्वेअरमध्येच कट केलेत. तर छान अशा कडक होईपर्यंत फक्त ठेवू नका, जोपर्यंत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत वरून थोडंसं कडक होतं आहे आणि आतून कोमट होते ना तेव्हाच ते कट करायला घ्या. आता बघू शकता छान असं माझ्या वड्या सेट झाल्यात, 10 मिनटं ठेवल्या आणि लगेच मी वडी हे करायला घेतली, काढून घेतली 10 मिनटांनी. तर बघू शकता छान अशी वडी झाली आहे. तुम्ही हवं तर कट करून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, तुम्हाला जर वाटत असेल की बाबा कडक झाली पाहिजे त्यासाठी. तर खाली बघू शकता अजिबात काहीच राहिलेलं नाही आणि वडीचा स्क्वेअर एक म्हणजे स्क्वेअर आहे तो एक नंबर आलेला आहे, अजिबात इकडे तिकडे म्हणजे हे झालेलं नाही. दुसरी पण तुम्हाला वडी आहे तर ती काढून दाखवते. छान इझिली निघतात ह्या वड्या आणि जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं लागतात. 8 तास 10 तास ठेवणं पण गरजे वाटत नाही मला वाटते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता सेट करण्यासाठी आणि मग नंतर खाऊ शकता. तर खूप छान वड्या झाल्या होत्या आणि इझिली निघतात. हवे तर तुम्हाला मी सुरीने काढून दाखवते. ह्या अशा जर तुम्ही सुरीने डायरेक्ट काढल्या ना तरी निघतात, अजिबात कट वगैरे होत नाहीत किंवा तुटत नाहीत किंवा खाली जर चिकटून राहतात तर तसं पण होत नाही. तर बघू शकता इझिली सगळ्या निघल्या आणि शेप पण आहे तर तो भारी त्याला शेप आलेला होता. आता हा देवानेच दिलेला आम्हाला प्रसाद होता दत्त मंदिरामध्ये गेलो तेव्हा, त्यामुळे हा प्रसाद आता मी पहिला स्वामींना नैवेद्य दाखवणार आणि मग सर्वांना देणार. खूप भारी वाटलं होतं हा म्हणजे देवांना नारळ आम्हाला प्रसाद म्हणून मिळाला तेव्हा. तर हे छान अशा वड्या पडल्या आणि छान झाल्या होत्या. आता दोन वड्या एकत्र कट चिकटल्यात ना, त्या कट केल्या तरी बघू शकता अजिबात म्हणजे हे होत नाहीत की बाबा त्याचा शेप बिघडला आहे वगैरे. खूप सुंदर लागतात. तर चला, छान अशी मी डिश डेकोरेट केलेली आहे आणि छान अशा आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye.